श्रीकृष्ण म्हणतात ही दोन कार्य केले तर मृत्यूसारख्या संकटाला देखील तुम्ही डावलू शकता मित्रांनो भगवान श्रीकृष्णाने सांगितले की जर मनुष्याने या दोन गोष्टी समजून घेतल्या तर मुलांचा मृत्यू देखील टळेल कितीही कठीण संकट असू द्या त्यापासून मुक्ती मिळवाल भगवान श्रीकृष्ण गोकुळातील राजभवनात विश्रांती घेत होते तेव्हा सत्यभामा तेथे ते पोहोचते सत्यभामाला पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी हे तुझे स्वागत आहे आज कोणत्या उद्देशाने तुम्ही इथे आला आहात तेव्हा सत्यभामा म्हणते हे देवा माझ्या मनात एक प्रश्न निर्माण होत होता त्या प्रश्नांचे उत्तर प्राप्त करण्यासाठी मी इथे आले आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा तुमच्या मनात कोणताही प्रश्न असो न डगमगता विचारा आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तर नक्कीच देऊ तेव्हा सत्यभामा म्हणते हे भगवान त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ज्या माणसाने समजून घेतल्या तर मुलांवर येणारे आकस्मिक संकट दे जसे की मृत्यूसुद्धा टाळले जाऊ शकतात तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगत आहे जी कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळते तेव्हा देवी सत्यभामा म्हणते हे देवा तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा मी ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐके मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती ही कथा पूर्णपणे ऐकतो त्याला समजते की त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ज्यामुळे मुलांचा मृत्यू देखील टळेल मित्रांनो जर भगवान श्रीकृष्णावर खऱ्या मनाने विश्वास ठेवत असाल तर कमेंट्समध्ये जय श्रीकृष्ण श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भगवान श्रीकृष्ण जो असेल त्याला भरपूर सुख शांती देतील दे। तर मित्रांनो आता कथेला सुरुवात करू भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा प्राचीन काळातील गोष्ट आहे एक काशी नावाचे प्रसिद्ध शहर आहे ज्याला महादेवाची नगरीसुद्धा म्हणतात आणि काशीचे देवनगरी म्हणून पूजा सुद्धा केली जाते त्या काशीनगरीत देवराज नावाचा राजा राहत होता राजा देवराज हे अतिशय धार्मिक व्यक्ती होता राजा देवराज यांचे एक अतिशय धर्मनिष्ठ आणि संस्कृत आणि एक राणी होती राणीचे नाव सावित्री देवी होते पती पत्नी दोघेही भगवान शिवाचे महान भक्त होते शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जाणे हा त्यांचा नित्यक्रम होता राजा देवराज धर्माने आपले राज्य चालवत होते राज्यात कोणतेही दुःख नव्हते सर्व लोक सुख समृद्धीने भरलेले होते सगळीकडे आनंद पसरलेला होता भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात हे सत्यभामा अशा रीतीने हळूहळू काही काळ गेला पण राजाला मूलबाळ झाले नाही राजाचे वय उलटून गेले होते पण तरीही त्याच्या घरी मूल झाले नाही एके दिवशी पहाटेच्या सुमारास राजा आपल्या नगरातून त्याच्या रथावर स्वार होऊन वेगाने निघाला होता तिथेच एक स्त्री त्याच्यासमोर झाडू मारत होती राजाला येताना पाहून त्या स्त्रीने तोंड फिरवले बाजूला जाऊन उभी राहिली त्या स्त्रीचा असा व्यवहार राजा देवराज याला आवडला नाही त्यावेळी राजा शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जात होता त्यामुळे तिला काही बोलला नाही पण राज दरबारात आल्यावर त्याने एका सैनिकाला बोलावून सांगितले तुम्ही त्या झाडू मारणाऱ्या स्त्रीला जाऊन बोलवा मला तिच्याशी बोलायचं आहे तेव्हा तो शिपाई झाडू मारणाऱ्या स्त्रीच्या घरी जातो जिने राजाला पाहून तोंड फिरवले होते शिपाई म्हणाला राजांनी तुला दरबारात बोलवले आहे ती झाडू मारणारी ती मनात विचार करू लागले की राजाने आदेश दिला आहे त्यामुळे राजाचा आदेश टाळला जाऊ शकत नाही म्हणून जावे तर लागेलच परंतु पुत्रही राजाचे तोंड पाहणे म्हणजे खूप मोठा अक्षकून आहे तरीसुद्धा नाईला जाणे ते झाडू मारणारी स्त्री त्या शिपायासह राजाच्या दरबारात जाते काही वेळाने ती जाऊन राजाच्या दरबारात उभी राहते राजाला नमस्कार करते राजा म्हणाला ताई मला एक गोष्ट सांगा आज सकाळी मी शिवमंदिरात जात असताना मला पाहून तू तोंड का फिरवलेस तेव्हा ती महिला म्हणाली हे राजा तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली तरी चालेल पण राजा मी सत्य काय तेच बोलेल परम पवित्र आणि श्रेष्ठ राजपुरोहित येथे उपस्थित आहेत मी चुकीचे बोलले तर तुम्ही त्यांना विचारू शकता सकाळ सकाळी जर तुमचा चेहरा कोणी पाहिला तर त्याचा संपूर्ण दिवस खराब जातो कारण तुम्ही पुत्रहीन आहात म्हणून तुम्हाला पाहून मी तोंड फिरवले मित्रांनो हे एकूण राजा देवराजाला खूप दुःख झाले तो आश्चर्यचकित झाला आणि मनात विचार करू लागला ही महिला अगदी बरोबर बोलत आहे जर एखाद्या नगराचा राजा आणि पुत्रहीन असेल तर खरोखरच चांगले नाही पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी राजाने त्या झाडूवाल्या स्त्रीला तिच्या घरी पाठवले मनात विचार करू लागला की आता मला भगवान शिवाकडे जाऊन पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करावा लागेल मित्रांनो असा विचार करत राजा आपल्या महालात आला आणि आपल्या राणीला म्हणू लागला हे राणी आमच्या नगरातील लोकांना आमचा चेहरा पाहून खूप त्रास होतो कारण आम्ही पुत्रहीन आहोत आम्हाला मूल बाळ नाही वंश नाही चला आपण दोघे भगवान शिवाच्या मंदिरात जाऊ भगवान भोलेनाथाला प्रार्थना करू की आम्हाला पुत्र होऊ द्या भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात हे देवी सत्यभामा ते दोघे देवराज आणि राणी सावित्री देवी भगवान शिवाच्या मंदिरात जातात आणि तिथे पुत्रप्राप्ती यज्ञ आयोजित करतात परंतु राजा राणीने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करूनही मूल झाले राजा ना राजा राजा ही ही नाही राजाच्या पुत्रप्राप्ती यज्ञही निष्फळ झाला येथे यज्ञ करणाऱ्या पंडितांना हे कळून खूप काळजी वाढली की आजपर्यंत जेवढे यज्ञ केले त्यापैकी एकही व्यर्थ गेला नाही असं वाटत आहे की राजाचे नशीबच खराब आहे देवाने राजाच्या नशिबात एकही मूल लिहिलेले नाही त्यामुळे पुत्रप्राप्ती यज्ञ निष्फळ झाला श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा राजा देवराज खूप संयमी होते यज्ञ निष्फळ ठरला त्यामुळे राजाने अजिबात हार मानली नाही राजा त्याच्या मंत्र्याला म्हणाला की मंत्री महोदय माझ्या अनुपस्थितीत तुम्ही राज्य चालवा मी भगवान शिवाची पूजा करेल हे ठरवून राजा भगवान शिवाच्या मंदिरात बसतात आणि तपश्चर्या करू लागतात अशा प्रकारे हळूहळू तपश्चर्या करत राजाला एक वर्ष निघून जाते हे भगवान शिवदेखील विचार करू लागले की आता मी या भक्ताकडे जावे काही वेळाने भगवान शिव त्यांच्या नंदीसह राजासमोर प्रकट होतात आणि म्हणतात हे राजा मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे तू माझ्याकडून हवे असेल ते माग मी वरदान देऊ इच्छितो राजा म्हणतात हे परमेश्वरा तू सर्वज्ञ आहेस प्रत्येकाच्या मनात काय आहे का का ते तुम्हाला माहीत आहे राजा म्हणतो हे परमेश्वरा ज्याप्रमाणे हंसाशिवाय समुद्र अर्थहीन असतो त्याप्रमाणे पुत्राशिवाय कुटुंब अर्थहीन राजाचे म्हणणे ऐकून भगवान शिव म्हणाले राजा तसे तर सात जण मग तुझ्या नशिबात मूल नाही परंतु तू माझी पूजा केली म्हणून मी तुला पुत्र देत आहे पण लक्षात ठेव की मुलाची वय पंचवीस वर्ष असेल तो तुम्हाला पंचवीस वर्ष मुलाचा आनंद देईल आणि त्याच्या जागी परत जाईल राजाने विचार केला पंचवीस वर्ष तरी मी पुत्री होण्यापासून कलंकापासून मी दूर होईल राजा म्हणाला काही असू द्या प्रभू मला पुत्र द्या मित्रांनो मृत्यूच्या वेळी वय पंचवीस वर्ष असेल तर भगवान भोलेबाबांनी आपल्या एका रक्षकाला बोलावून पंचवीस वर्ष या राजाचा पुत्र म्हणून जन्म घेण्यास सांगितले मित्रांनो मंदिरातून भगवान भोलेबाबांचा आशीर्वाद घेतल्यानंतर राजा आपल्या राजवाड्यात परतला आणि मंदिरात जे घडले ते राजपुरोहित आणि राणीला सांगितले भगवान भोलेबाबांनी मला आशीर्वाद दिला वय पंचवीस वर्ष असेल तो तुम्हाला पंचवीस वर्ष मुलाचा आनंद देईल आणि त्याच्या जागी परत जाईल आता लवकरच घरात मुलगा होणार आहे भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा आता हळूहळू वेळ निघून जाईल च निघून चालला होता आणि बघता बघवा भगवान भोलेबाबाचा आशीर्वादानुसार राणी सावित्री देवी गरोदर राहिली हे पाहून राजाच्या घरात आनंदाची लाट उसळली राजाला खूप आनंद झाला भगवान भोलेबाबांचा या महान रक्षकाने राजाचा पुत्र म्हणून जन्म घेतला हे पाहून राजा आणि राणीला खूप आनंद झाला महाराजांचा पोटी पुत्र झाल्याचा जल्लोष संपूर्ण काशी नगरात झाला संपूर्ण नगरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला ब्राह्मणाने त्या मुलाचे नाव रणविजय ठेवले हळूहळू रणविजय मोठा होऊ लागला राजकुमार रणविजय हे आपल्या वडिलांप्रमाणे अत्यंत धार्मिक आणि देवभक्त होते दे। राजाचा मुलगा खूप वेगाने मोठा होऊ लागला हळूहळू वेळ पुढे सरकत होता राजाला खूप आनंद झाला घरी मुलगा आला होता म्हणून आपल्या मुलाचे लाळ आणि संगोपन करताना राजा विसरला की या मुलाचे वय फक्त पंचवीस वर्ष आहे आता लवकरच यासह आयुष्य संपणार आहे मित्रांनो ही त्या दिवसाची गोष्ट आहे ज्या मुलगा पंधरा वर्षाचा होतो ग्रात एक राजा होता राजा तेजसिंह त्यांना एक मुलगी होती कावेरी सौंदर्य आणि तारुण्यात कावेरी इंद्राच्या अप्सरासारखी दिसत होती ती खूप सुंदर मुलगी होती ती मुलगी खूपच दानधर्म करायची लहानपणापासूनच तिला आई वडिलांकडून धार्मिक कार्य करण्याचे संस्कार मिळाले होते तिला प्रत्येक प्राणी मात्रावर दया करायची सकाळी उठल्यावर प्रथम ती पक्ष्यांना ध्यान द्यायचे त्यानंतर तिच्या दारात आलेल्या कोणत्याही साधू ऋषीला कधीही रिकाम्या हाताने पाठवत नव्हती ती प्रत्येक भुकलेल्या जेव घालायची कावेरी हळूहळू मोठी झाली जेव्हा महाराज तेजसिंगांनी राजा देवराजांचा मुलगा रणविजय यांच्याबद्दल ऐकले की महाराज देवराज यांचा एक अतिशय धार्मिक आणि हुशार मुलगा आहे तेव्हा राजा तेजसिंह यांनी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव राजा देवराज यांच्याकडे पाठवला दुसरीकडे राजा देवराजने मनात विचार केला की माझ्या मुलाचे आयुष्य पंचवीस वर्ष आहे जर मी त्याचे लग्न केले तर मुलाला जन्म दिला तर माझा वंशजही वंशजही पुढे जाईल मित्रांनो असा विचार करून राजा देवराजाने राजपुत्राचे लग्न पक्के केले आणि काही दिवसातच राजकुमारी कावेरीचा विवाह राजकुमार रणविजयाशी झाला राजकन्या कावेरी, राज राज कावेरी अत्यंत पतिव्रता स्त्री होती तिचा एक नियम असा होता की जोपर्यंत भुकेलेल्या प्राण्याला खायला अन्न देत नाही तोपर्यंत ती स्वतः अन्न खात नव्हती हळूहळू वेळ पुढे चालला होता भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा इकडे देवराजाला आपल्या मुलाचा मृत्यूची वेळ जवळ आली हे समजले होते कारण भगवान भोलेबाबांनी त्याला सर्व काही सांगितले होते की तुझ्या मुलाचे वय फक्त पंचवीस वर्ष असेल मात्र ही गोष्ट राजांनी कोणालाही कळू दिली नव्हती राजाची काळजी वाढत होती राजपुत्राने पहिले वय जसे वाढत होते तसे तसे राजाची चिंता वाढत होती राजपुत्राच्या आयुष्यात फक्त चार दिवस उरले असताना राजा विचार करू लागला आता मी काय करावे माझा मुलगा चार दिवसांनी मरेल मित्रांनो पुत्रप्रेमामुळे राजा भगवान भोलेबाबांचे वरदान विसरले आणि पुत्राच्या आसक्तीमुळे तो आजारी पडला त्याला आपल्या मुलाच्या मृत्यूबद्दल सांगून सर्वांना काळजीमध्ये टाकायचे नव्हते आता राजाचे अन्न खाणे बंदच केले होते तो दिवस सुद्धा आला होता जेव्हा राजाचा मुलगा मरणार होता त्या दिवशी राजा सकाळपासून भगवान ध्यानात तल्लीन झाला राजा म्हणू लागला हे भगवान माझ्या मुलाच्या जाण्याचे दुःख सहन करण्याची शक्ती मला दे नशिबाचे लिहिले आहे ते कोणीही बदलू शकत नाही जे व्हायचं आहे मृत्यू हा होणारच ती राजकुमारी जी नवविवाहित पत्नी होती ती रोज भूकेल्याला जेव घालायची पक्ष्यांना दिवसाप्रमाणे त्या दिवशीही ती ती त्याचा धार्मिक कार्यात मग्न होती इकडे यमलोकात यमराजाने पाहिले की आज राजकुमार रणविजेचा मृत्यू दिन आहे म्हणून यमराजाने लगेच आपल्या दोन दूतांना आदेश दिले की जा आतापासून एक तासानंतर राजकुमार रणविजेचा आत्मा त्याच्या शरीरातून आणा तुम्ही राजकुमार रा आणि विजयाचा आत्मा असाच काढू शकत नाही त्यामुळे तुम्हाला एक सापाजवळ जाऊन त्या सापाला राजकुमाराला मारण्यासाठी प्रवृत्त करावे लागेल कारण तो राजकुमार साप चावल्यामुळे मरेल यमराजाने त्यांचा दोन्ही त्वरित आत आत्मा आणण्यास सांगितलं यमराजाची आज्ञा मिळताच यमदूत राजकुमार रणविजयाचा आत्मा घेण्यासाठी गेले आणि दुसरीकडे यमराजाच्या मायेने प्रेरित होऊन एक साप मनात विचार करू लागला की आज मला राजवाड्यात प्रवेश करायला पाहिजे पूर्ण राजवाडा फिरून पाहायला पाहिजे मित्रांनो तो साप राजवाड्यात शिरला महालामध्ये तो इकडे तिकडे हिंडत फिरत होता आता त्याला यमराजाची प्रेरणा होती म्हणून तो फिरत राजपुत्राच्या पलंगावरून येऊन पोहोचतो जिथे राजकुमार झोपत असेल तो जाऊन राजकुमाराच्या पलंगाजवळ बसतो तेव्हा राजाचे दोन्ही यमदूत राजवाड्याच्या दारात उभे राहून वेळ संपण्याची वाट पाहत होते त्यांना असंच वाटत होतं की एक तास कधी संपेल हा साप राजकुमारला कधी डसणार मग आपण आत्मा घेऊन यमराजाकडे जाऊ मित्रांनो अशा प्रकारे यमराज विचार करत होते मग काय होते दुसऱ्या गावात एक गरीब माणूस राहत होता त्याला एक मुलगी होती त्यांनी त्या मुलीचे वेळेवर लग्न लावून दिले पण त्या मुलीचा नवरा खूप मद्यपान करायचा नेहमी मारहाण करायचा मुलीला नेहमी त्रास देत असे तिला मारहाण करून तिला तो घराबाहेर काढू इच्छित होता त्या गरीब दाम्पत्याची मुलगी तिच्या पतीसोबत का काही काळ राहते त्यानंतर ती गरोदर राहते आणि एक दिवशी नवऱ्याच्या मारहाणीला कंटाळून तिच्या वडिलांच्या घरी येते मुलीचे वडील म्हातारे झाले होते त्यांना काहीच कमावता येत नव्हते ते गरीब माणूस भीक मागून खात असे इकडे नऊ महिने पूर्ण होत होते त्या गरीब दाम्पत्याच्या मुलीने एका मुलाला जन्म दिला मुलाला जन्म दिल्यानंतर तिला खूप भूक लागली होती तिला आता अन्नाची गरज होती कारण प्रसूतीच्या काळात भूक खूप तीव्र असते आता तो गरीब वडिलांकडून जेवण मागते ते गरीब ब्राह्मण जवळच्या गावात अन्न मागायला आला पण तो रोज भीक मागत असल्यामुळे त्याला लोक भिक्षाही देत नसे त्या गरीबाला खायलाही कोणी काहीच देत नाही रिकाम्या हाताने मुलीचे वडील घरी परत येतात मुलीची भूक तिला खूप बेचैन करत होते त्यामुळे ती मुलगी वडिलांना म्हणू लागले की बाबा मी भूकेमुळे मरत आहे अन्नाशिवाय तीन दिवस राहिले तुम्हाला काही भिक्षा मिळाले असेल तर मला खायला द्या नाहीतर मी स्वतःच्या मुलाला खाईल तो म्हातारा म्हणतो पोरी तू या मुलाला खाऊ नकोस मी पुन्हा प्रयत्न करतो नगरामध्ये अन्न मागायला जात आहे मला कुठूनही अन्न मिळाले तर मी तुझ्यासाठी घेऊन येईल आज मी काशीनगरीत जाईल तिथल्या राजाच्या दारात जाऊन त्यांच्याकडून काहीतरी मागणार आहे मला काही खायला मिळालं तर तुझ्यासाठी नक्की आणेन त्यानंतर ते वृद्ध वडील नगरात जातात इकडे राजपुत्राचे पत्नी कावेरी रोज गरीबांना जेऊ घालायचे आज त्यांनी गरीबांना अन्न दिले आणि तिने तिच्या नवऱ्यासाठी स्वादिष्ट अन्न तयार करण्याची तिने विचार केला ती खूपच प्रेमाने तिच्या नवऱ्याला स्वादिष्ट अन्न देणार होती परंतु इतक्यात तो म्हातारा तिच्या दारात पोहोचला राजकुमार रणविजयच्या पत्नीला कावेरीला दारात उभा असलेला गरीब म्हातारा दिसतो तिला त्या म्हाताऱ्याला पाहून दया येते म्हाताऱ्याने तिच्याकडे पाहिले तो म्हणाला अगपोरी यावेळी जर काही मला खायला मिळाले नाही तर माझ्यावर तर माझ्यावर तुझे खूप उपकार होतील राणीने पाहिले की हा गरीब माणूस आहे आणि तो माझ्याकडे अन्न मागत आहे हे अन्न मी माझ्या नवऱ्यासाठी तयार केले आहे जर मी त्याला अन्न दिले तर माझा नवरा काय खाईल मग तिने विचार केला की नवरा अजून इथं नाही आहे तो त्याच्या वडिलासोबत बसला आहे तोपर्यंत मी हे अन्न गरीब माणसाला देईल माझा नवरा आल्यावर मी त्याच्यासाठी आणखी जेवण तयार करेल असे विचार करत राजकुमारी कावेरीने तिच्या नवऱ्यासाठी बनवलेले स्वादिष्ट जेवण त्या गरीब वृद्धाला दिले तो म्हातारा अन्न घेतो आणि आपल्या घरी परत जातो कारण त्याची मुलगी तीन दिवस उपाशी होती दुसरीकडे राजाचा मुलगा वडिलांना भेटल्यानंतर वडिलांना वैद्याला दाखवल्यानंतर राजकुमार राजाच्या खोलीतून बाहेर येतो त्याच्या खोलीकडे जाऊ लागतो तो, ला तो, तो म्हातारा अन्न घेतो आणि आपल्या घरी परत जातो महालाच्या दारात दोन यमदूत तयार उभे होते आणि तो साप त्याला चावायला त्याच्या पलंगावर बसला होता इकडे त्या वृद्धाने अन्न त्याच्या मुलीला दिले तर मित्रांनो भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात हे देवी सत्यभामा जेव्हा वेळ चांगली असते तेव्हा सर्व ठीक असते कोणतीही आपत्ती टाळण्यासाठी तुम्हाला एकच संकेत मिळतो ते तुम्ही लक्षात ठेवावे आता ती वेळ ओळख ओरक, ओळखते तो संकेत समजून घेतला तर मोठी आपत्तीही टळू शकते जेव्हा राजकुमार त्याच्या खोलीत जाण्यासाठी जिन्याच्या पायऱ्यावर त्याने पाय ठेवले तेव्हा त्याला शिंका आली दुसऱ्या बाजूला त्याची ठरलेली वेळ संपणार होती यामध्ये दूध खूप अधीर होत होते की कधी एक तास संपणार फक्त काही क्षण उरले आहेत दुसरीकडे तो साप वाट पाहत होता की राजकुमार येईल आणि त्याला दंश करेल इकडे त्या वृद्धाने ते अन्न त्याच्या मुलीला दिले जेव्हा मुलीने जेवण खाल्ले तेव्हा तिने वडिलांना विचारले हे जेवण तुम्हाला कोणी दिले मुलीचे वडील म्हणाले पोरी हे अन्न येथील राणीने दिले आहे येथील राजाच्या सुनेने माझ्यावर दया दाखवून मला हे स्वादिष्ट भोजन दिले आहे जेवण पाहून मुलीच्या आत्म्यातून आशीर्वाद येऊ लागले देवाची प्रार्थना करू लागली ती म्हणाली हे देवा ज्या व्यक्तीने तिला अन्न दिलं आहे तिच्या पती अमर राहो ती सदैव सौभाग्यवती राहो अन्न तिच्या तोंडात घेता त्या क्षणी आत्म्याकडून आशीर्वाद बाहेर पडतो मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पूर्ण मनोभावे दिलेला आशीर्वाद नक्कीच फळ देतो आता येथे मुलीचा आशीर्वाद देवाकडे जातो देवानेच देव महादेव पर्यंत पोहोचतो तेव्हा भगवान भोलेबाबांचे सिंहासन हलू लागते भोलेनाथ विचार करू लागले माझे सिंहासन का हल्ले आहे भगवान भोलेबाबा मी विचार करू लागतात की जगात काय घडणार आहे ताबडतोब नारद मुलींना बोलावले नारदांना त्यांना सांगितले की ज्या तिन्ही लोकांमध्ये काय घडत आहे ते पहा मुनींना पाहिल्यावर त्यांना सर्व काही समजले त्यांनी जाऊन भगवान भोले भोलेबाबांना सांगितले भगवान एक विचित्र घटना घडत आहे राजा देवराजांच्या मुलाची मृत्यूची वेळ आली आहे दारात बसले आहेत साप त्याच्या पलंगावर फणा पसरून बसलेला आहे राजकुमार पायऱ्या चढून वर जात आहे तो त्याच्या पलंगावर बसता त्याला साप चावेल दुसऱ्या बाजूला म्हाताऱ्याच्या मुलगी राजकन्याने आशीर्वाद दिला आहे की कावेरी अखंड सौभाग्यवती असे आशीर्वादीच्या आत्म्यातून बाहेर पडत आहेत हे काय विचित्र योगायोग आहे एकीकडे मृत्यूतांना नेण्यासाठी उभा आहे तर दुसरीकडे त्याच्या दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद दिले जात आहेत आता परमार्थ आणि मृत्यूची शक्ती भेटली आहे नारद म्हणाले प्रभू यात काय होणार भगवान भोले बाबा म्हणतात नित्यनेमाने जे ठरले आहे ते होणार फक्त प्रतीक्षा करा आणि सर्व काही चांगले होईल राजकुमार पायऱ्या चढून त्याच्या पलंगाकडे जात आहे नाकसुद्धा दंश करण्यासाठी तयार होता ते यमाचे दूधसुद्धा तयार होते विचार करत होते की आता आमचं काम होणार आहे परंतु नियतीला काहीतरी वेगळेच मान्य होते दानधर्माची शक्ती मृत्यूच्या शक्तीच्या मध्ये आली त्या शक्तीने नागाला पुढे जाण्यापासून किंवा कोणतीही हालचाल करण्यापासून रोखले नागामध्ये पुढे जाण्याची ताकद नव्हती नाग विचार करू लागला विचार करत होता या राजपुत्राला चावायला आलोय परंतु आता मला चालता येत नाही हे सगळं का होते मित्रांनो हे सर्व त्या वृद्ध म्हाताऱ्याच्या मुलीने दिलेल्या आशीर्वादाचा परिणाम होता भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा जेव्हा श्राप दिला जातो तेव्हा आशीर्वादही दिले जातात नाग आणि राजकुमार यांच्यामध्ये आशीर्वाद येऊन उभा राहिला राजकन्याचे दान मृत्यूला त्याचे काम करू देत नव्हते यमदूत दानाच्या शक्तीला म्हणू लागला की तू इथून परत जा आम्हाला आमचे काम करू द्या आम्हाला या राजकुमाराचे प्राण घेऊन जायचे आहेत तेव्हा दानाची शक्ती आणि मुलीचे आशीर्वाद म्हणून लागले कधीच नाही असे कधीच होणार नाही आम्ही असताना तुम्ही राजकुमाराचे प्राण कधीच घेऊ शकणार नाही मित्रांनो आता दोघांमध्ये वादविवाद सुरू होता परंतु दानाच्या शक्तीने यमदूतांना पुढे जाण्यासाठी थांबवले यमदूत पुढे जाऊ शकले नाही अखेर हार मानून ते यमलोकात परत निघून गेले यम हे मग लोकांमध्ये जाऊन यमदूत राजाला म्हणाले महाराज हे सर्व काय आहे यमदूत रिकाम्या हाताने आलेले पाहून यमराज म्हणाले तुम्ही रिकाम्या हाताने कसे आलात तुम्हाला जर राजकुमार रणविजय यांचे प्राण हरण करण्यासाठी पाठवले होते त्या यमदूत म्हणतात स्वामी राजकुमार रणविजय यांचे प्राण हरण करण्यासाठी दोन बाधा मध्ये आल्या त्याच्यासमोर आमचे काही चालले नाही यमराज म्हणाले अशा कोणत्या दोन बाधा मृत्यूच्या मार्गामध्ये येत होत्या दोन्ही यमदूतांनी सांगितले महाराज एक तर दानाची शक्ती आहे आणि दुसरी आशीर्वादाची शक्ती हे यमदूताचे हे म्हणणे ऐकल्यावर यमराज म्हणाले की नेमकं होताना असं दिसत आहे की तुम्ही तुमच्या या कार्यामध्ये आता सक्षम राहिला नाही तुम्ही म्हातारे झाला आहात मी स्वतः जाऊन पाहतो की कोणती बाधा कुमाराचे प्राण आणण्यासाठी मध्ये येत आहे त्या मित्रांनो पुढे श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा त्यानंतर यमराज स्वतः पृथ्वीवर आले इकडे भगवान भोलेनाथांनी विचार केला की मला आता यांच्यामध्ये तडजोड करून द्यायला पाहिजे यमराज यांच्यासमोर जिंकू शकणार नाही तर परंतु जर यमराज हरले तर निसर्गाच्या नियमाचे उल्लंघन असेल जेव्हा यमराज राजकुमाराचे प्राण हरण करण्यासाठी येथे प्रकट झाले तेव्हा तिथे भोलेनाथसुद्धा प्रकट झाले यमराजाने जेव्हा भगवान भोलेनाथांना पाहिले तेव्हा त्यांनी त्यांच्या चरणावर प्रणाम अर्पण केला भगवान भोलेनाथ यमराज यांना म्हणतात हे यमराज तुमच्या विधानानुसार राजपुत्राचं आयुष्य पूर्ण झाले आहे परंतु तुम्ही मला हे सांगा की शापाचा सामना कोणाला करावा लागला नाही शापाचा सामना तर भगवान श्री विष्णू ब्रह्मदेवा यांनासुद्धा करावा लागला तुम्ही सुद्धा शापामुळे मृत्यू लोकावर जन्म घेतला नाही तेव्हा तेव्हा महाराज म्हणू म्हणू लागले यम महाराज म्हणू लागले की भोलेनाथ मी तर एका शापाचा मान ठेवला तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले जर तू एखाद्या शापाचा मान ठेवत असेल तर त्याचप्रकारे एखाद्याचा आत्म्यातून निघालेल्या आशीर्वादाचा सन्मानसुद्धा तू ठेवू शकतो तो आशीर्वाद निष्फळ कसे करू शकतो यमराज भगवान भोलेनाथांना म्हणाले हे प्रभू आता अशा प्रसंगी उपाय तुम्ही सांगा मी काय करू तेव्हा भगवान भोलेनाथ यमराज म्हणाले तुम्ही या राजकुमाराचे आयुष्य एकशे दहा वर्ष करा भोलेनाथ मी तर एखाद्याच्या शापाचा मान ठेवतो तेव्हा राजकुमार त्याला मिळालेल्या आशीर्वादामुळे त्याचा मृत्यूच पात्र नाही राजकुमाराने मृत्यूवर विजय मिळवला आहे भगवान भोलेनाथाच्या सांगण्यावरून यमराजाने प्रकृतीच्या नियमामध्ये बदल केला राजकुमार रणविजय यांचे वय एकशे दहा वर्ष केले त्यानंतर यमराज यमलोकामध्ये परत निघून गेले इकडे राजकुमार आणि रणविजय यांचे आयुष्य एकशे दहा वर्षे होते मित्रांनो भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात हे देवी सत्यभामा अशा प्रकारे एखाद्या भूकेलेल्या अन्नदान केल्यामुळे राजाच्या मुलावर आलेला मृत्यू सुद्धा ठरला आहे आणि म्हणूनच मनुष्याने चांगले कर्म गरीबांची सेवा मृत्यूला टाळण्याचे सुद्धा सामर्थ्य ठेवत असतात परंतु मनुष्याने पाहायला पाहिजे की जो ज्याला दान देत आहे तो व्यक्ती दानास पात्र आहे की नाही जर मनुष्य पूर्ण मनोभावे दान करत असेल तर त्याच्या या कर्मासमोर मृत्यू सुद्धा पराजित होऊ शकतो जर एखाद्या व्यक्ती एखाद्याची सेवा करून त्याचे कठीण काळामध्ये त्याला उपयोगी येऊन त्याची मदत करत असेल तर त्याचे आशीर्वाद घेत असेल तर असे आशीर्वाद मृत्यूला सुद्धा टाळू शकतात दानाची आणि आशीर्वादाची शक्ती खूप मोठी आहे त्या शक्तीसमोर मोठ्यात मोठे संकट सुद्धा हार मानत असतात तर मित्रांनो अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामाला सांगितले आहे की त्या कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या दोन गोष्टी मुलावर आलेल्या मृत्यूसुद्धा टाळू शकतात नोशा सेल। तर मित्रांनो अशा व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका धन्यवाद